रामायण, श्रीकृष्ण या मालिका सगळ्यांना माहिती आहे की तू बऱ्याच मुलाखतीमधनं म्हटलंयस, पण तो स्टारडम कसा होता? तुझं ते रोजचं शेड्यूल कसं असायचं?
अनबिलिव्हेबल होता तो. तसा स्टारडम आता I don't think टीव्हीला कोणी
शाळा आणि हे सगळं तू कसं हँडल करायचंस आणि कसं जायचं शूटला?
नाही. शाळा हँडल करायची मला, कारण मी ज्या शाळेत होतो त्या शाळेचं नाव आहे BJPC, Behramji Jejeebhoy Parsi charitable institution. Parsi management असणारी शाळा आहे. मला अत्यंत अभिमान आहे की मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. त्या शाळेचे आमच्या प्रिन्सिपल होते RPF driver madam. त्यांचं नावच आर, म्हणजे इनिशियल्स RPF होते आणि ड्रायव्हर आडनाव होतं त्यांचं. इतकी प्रोग्रेसिव्ह बाई होती. जेव्हा मला रामायणात माझं कास्टिंग झालं, 9 वर्षाचा होतो मी, 5वी 6वीत होतो मी. तर बाबा शाळेत गेले भेटायला की असं असं आहे. तेव्हा रामायण वॉज अ रेज. तेव्हा ती बाई, म्हणजे आता त्या वारल्या दुर्दैवाने, पण ती इतकी प्रोग्रेसिव्ह बाई होती. तर ती म्हणले की मिस्टर जोशी, तुमचा मुलगा काहीतरी अभूतपूर्व करतोय आणि भल्या भल्यांना ही संधी मिळत नाही, तर तुम्ही प्लीज त्याला हे करू द्या. शाळा म्हणून आम्ही जे करू शकतो ते सगळं त्याच्यासाठी करू. तर माझ्या वेगळ्या एक्झाम्स व्हायच्या, मला वेगळं शिकवायचं, टीचर्स वेगळं शिकवायचे मला माझ्या वेळेप्रमाणे. आणि हे सगळं श्रेय माझ्या शाळेला आहे, कारण आमच्याकडे तर 7 पिढ्यात कोणी हे केलंच नव्हतं. त्यामुळे हे आल्यावर करायचं काय? आणि आईबाबांचं ठाम म्हणणं होतं की देवाच्या कृपेने ह्यावर घर चालत नाहीये, त्यामुळे तू शिक्षण सोडून हे कर वगैरे. हा ऑप्शन मलाही शिकायला आवडत होतं, पण शाळेनीच असा पवित्रा घेतल्यामुळे माझा प्रॉब्लेमच नाही झाला.
बरोबर. बरोबर.
मी जेव्हा मुंबईत येतो शनिवार रविवार, तेव्हा माझ्यासाठी शिकवण्या लागायच्या, ज्याचा कुठलंही एक्स्ट्रा फी माझ्याकडनं. सगळ्या शिक्षकांचे आभार की त्यांनी तेव्हा मला, कारण सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट होती की आमच्या शाळेचा मुलगा रामायणात काम करणार आहे, आमच्या शाळेचा मुलगा आता प्रभू श्री रामचंद्रांच्या मुलाचं काम करणार आहे.
बरोबर.
कारण उत्तरखंड म्हणजे उत्तर रामायण जे आहे त्याचे हिरो लवकुश आहेत, म्हणजे प्रभू श्रीराम आणि हे आहेतच, ते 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 देवच आहेत.
बरोबर. येस.
पण उत्तर रामायण ही ह्यांची गोष्ट होती, मुलांची गोष्ट होती, अश्वमेध यज्ञ आणि ते सगळं.
ह्यांची.
आणि ते ड्रायव्हर मॅडम बाबांना म्हणलं होतं की Mister Joshi, you don't know what your son has achieved in this age, so आम्ही काय करू शकतो, तर आम्ही त्याला हे फॅसिलिटेट करून देऊ शकतो. त्यामुळे सुपर स्टारडम, सुपर, मला तर आठवतच नाही की मी कसा तो स्टारडम झेलला आहे. कारण मी सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगतो की आता ना मी ह्याची खूप अशी अलंकारिक उत्तर देऊ शकतो, पण 9 वर्षाच्या मुलाला काही कळत नाही स्टारडम वगैरे.
बरोबर.
तो स्टारडम आईवडिलांनी झेललाय आणि त्याची निगेटिव्ह झळ माझ्यापर्यंत येऊ दिली नाही, कारण तेव्हा डोक्यात हवा जाऊ शकली असती. पण हे जे आई करायला लावायची ना की घरी आल्यावर केर काढायचा, घरी आल्यावर धुणं धुवायचं, घरी आल्यावर, मला वाटतं की हे ते संस्कार होते, ते डोक्यातनं काढायचे, की ती सतत जमिनीवर आणायची मला रोज. आता आपण हुशार म्हणून समजू शकतो की अच्छा, हे तिने केलेला डिव्हाइस होता ते संस्कार करायला. पण रोज बाहेर जायचो, मिरवणुकी निघायच्या, लोक पाया पडायचे, लोक डोक्यावर घ्यायचे. पहिल्यांदा हेलिकॉप्टरमध्ये बसलो तेव्हा 10 वर्षाचा होतो आणि एक 50 वेळा हेलिकॉप्टरमध्ये बसलो त्या दरम्यान.